नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात श्री शिवा आपली माणसं.
आपले चॅनल मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. तर
मित्रांनो, तुम्ही बघितलं, सगळ्यांच्या फॅमिली येऊन गेल्या. आम्हाला मस्त वाटलं सूरजची फॅमिली फक्त आणि सूरजच्या फॅमिलीने इतकं भारी दाखवलं की घरात घुसायच्या वेळेस दारासमोर चपला काढल्या. ही आपली मराठी माणसाची संस्कृती त्यांनी तिथं पण जपली.
म्हणजे चप्पल घरात न घेऊन जाता चप्पल आपण बाहेरच काढतो, ही संस्कृती सूरजच्या फॅमिलीने आपल्याला दाखवली. विथ त्यानंतरून जे निकीची मदर वगैरे आली होती, तर मी निकीच्या मदरने निकीला काहीतरी सांगितलं आणि आत्ता जर आपण बघितलं तर निकीचं रूप, निकीच्या सूरजच्या असं वाटायला लागलं की सूरजबद्दलच बोलते. सूरजचा एवढा पुळका का, म्हणजे तुला आता एवढा सूरजचा पुळका का आलेला आहे?
इतका माणूस कस काय लगेच झटकन बदलू शकतो?
लगेच बदलतं ते निकीच्या स्वभावावर, निकीच्या वागण्यावरनं दिसतंय.
आईने काही कान मंत्र दिला का?
तेच आम्ही मुद्दा काढला सुरुवातीला. आम्ही तेच बोलत होतो की आईनी काही कानमंत्र दिलं का, का तू बाहेरून असंच वाटायला लागले की आईने काही कानमंत्र गुपचूप दिला का की नाही, सूरजचा सपोर्ट घे, सूरजचं बोटिंग जास्त चालू आहे, त्याचं तगडं चालू आहे बाहेर.
हा, मग लगेच निकी लगेच पलटी, लगेच सूरजकडे वळाली.
लगेच सूरजची प्रत्येक गोष्टीमध्ये सूरजचं काही झालं का लगेच त्याची बाजू घेणं. आताच आजचं जे होतं त्याच्यामध्ये
म्हणजे एवढ्या वेळ दिवस अरबाज जनते होते संगती, तेव्हा तिला सूरजचं काहीच सुचलं नाही. त्या टास्कमध्ये तिने एक ग्लास सुद्धा सूरजचा पिला नव्हता.
हा, आणि सूरजचा त्यावेळेस तिला पुळका पण येत नव्हता ज्यावेळेस ती एटी मध्ये खेळत होता.
एवढा तो एवढे टास्क जिंकून देत होता, तेव्हा कधी त्याचं कौतुक केलं नाही, कधी काही बोलली नाही आणि आता कस काय लगेच पलटी?
कौतुक केलं नाही. लगेच सायडासारखे तुझे रंग का बदलले? एवढे रंग बदलणारी आजपर्यंत बघितले नाही
आणि ते पण आहे ना, तिच्या आई यायच्या आधी तर नव्हतंच काही.
पण आई आल्यानंतर
आई येऊन नंतर गेल्यानंतर तिचं रूप बदललं ते.
तिचे इतकं परफेक्टली बदललं. आता प्रत्येक मुद्द्यामध्ये घुसायला लागली. तो आजचाच आपण बघू शकतो की सूरजनी काहीतरी सांडलं होतं, तर त्यावरनं ती ऐकत होती की तुम्ही घर देणार होते, म्हणजे त्यांना खाली पाडायचं, त्यांना शर्मिंदा करायचं आणि आपण खूप सूरजसाठी करतोय. अरे ते ते बोलले तरी की तू बाहेर निघाल्यानंतरून सूरजसाठी आम्ही काहीतरी घराचं करून करणार आहे, त्याला घर बघून देणार आहे, घराचं करून देणार आहे, असं बोलले तरी तू तर तेवढं पण पुढाकार नाही आहे तुझा. फक्त त्या सूरजचा सपोर्ट घेण्यासाठी तू हे बोलती की सूरज तू सूरजबद्दल जे मुद्दे दिसतात त्याच्यात घुसायचा प्रयत्न करायचा.
म्हणजे म्हणजे निकीच्या आईने त्याला त्या निकीला सूरज बद्दल काहीतरी सांगितलं.
कान मंत्र दिला, ते त्यानंतर तिचं रंगरूप बदललं आणि ती सूरजचा पुळका घ्यायला सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
आणि अशा प्रकारे सूरजच्या सर्व गोष्टीमध्ये ती बोलायला लागली. ज्यावेळेस कुठं गेला होता त्यावेळेस काहीच नाही.
म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं, अशा माणसांना जिकवण्यापेक्षा यांना घराबाहेर काढलेलंच उत्तम राहतं.
म्हणजे गडीत पलटी मारायच्या अशा माणसाला जिंकवण्यापेक्षा, सपोर्ट करण्यापेक्षा चांगल्या माणसाला मित्रांनो सपोर्ट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर जय हिंद.